निवडणूक जिल्हा प्रशासनाचे काम उल्लेखनीय. मुख्य निवडणूक अधिकारी एस.चोक्कलिंगम. महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी नाशिक जिल्हा प्रशासनाने केलेले नियोजन, मतदानाचा वाढलेली टक्केवारी व केलेले काम उल्लेखनीय आहे, अशा शब्दात महाराष्ट्र राज्याचे प्रधान सचिव तथा मुख्य निवडणूक अधिकारी एस.चोक्कलिंगम यांनी कौतुक केले. यावेळी बैठकीस विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, नाशिक महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, अपर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर शशिकांत मंगरुळे यांच्यासह पंधरा विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी प्रत्यक्ष व दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. मुख्य निवडणूक अधिकारी एस.चोक्कलिंगम यांनी जिल्ह्यातील पंधरा विधानसभा मतदारसंघातील निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या संवाद साधत निवडणूक कामकाज संदर्भात आलेला अनुभव, त्यांना आलेल्या अडचणी याबाबत सविस्तर चर्चा केली व मार्गदर्शक सूचनांचे स्वागत केले.